हॅलो एव्हरीवन, मी वैशाली. Vaishali's Swaypakgharमध्ये तुमचं सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज Vaishali's Swaypakgharमध्ये संडे स्पेशल मी तुमच्याबरोबर Instant Rava Dhokla ही रेसिपी शेअर करत आहे. चला तर मग बघूया कसा बनवायचा हा Instant Rava Dhokla. सगळ्यात आधी इथे मी 2 वाटी बारीक रवा घेतलेला आहे. त्यामध्ये 1 वाटी आपल्याला दही ॲड करायचं आहे. 2 वाटीसाठी टोटल आपल्याला 2.5 वाटी पाणी लागणार आहे, पण पहिल्यांदा मी इथे 2 वाटी पाणी ॲड करून व्यवस्थित हे बॅटर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मी इथे हे बॅटर व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. बिलकुल याच्यामध्ये गुठळ्या नाही राहिल्या पाहिजे. आपण इडलीसाठी जसं बॅटर बनवतो तसं आपल्याला हे सॉफ्ट बनवून घ्यायचं आहे. उरलेलं अर्ध वाटी पाणी मी इथे ॲड करून घेतलेलं आहे. बॅटर व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला 2 चमचा तेल इथे घालून घ्यायचं आहे. आता इथे 2 ते 3 हिरव्या मिरच्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा याचा क्रश करून मी याच्यामध्ये ॲड करणार आहे. चवीप्रमाणे मी यामध्ये मीठ घातलेलं आहे. आता ढोकळा बनवण्यासाठी इथे मी माझ्याकडे कुकरचं भांडं आहे त्याला तेल लावून घेणार आहे. माझ्याकडे ढोकळा टीन नसल्यामुळे मी घरातली कुकरचं जे भांडं आहे त्यामध्येच ढोकळा बनवणार आहे आणि दुसऱ्या बॅचमध्ये मी एक छोटी प्लेट आहे त्यामध्ये ढोकळा बनवणार आहे. इथे मी एक पूर्ण 2 वाटीसाठी एक पूर्ण पाऊच इथे वापरलेला आहे इनोचा. तर इनोचा एक पाऊच आपल्याला पूर्ण लागणार आहे. तो व्यवस्थित ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आणि इनो टाकल्यानंतर लगेचच आपल्याला ढोकळ्याचं बॅटर ह्या टीनमध्ये ओतून घ्यायचं आहे. एका साईडला मी तिकडे गॅस ऑन केलेला आहे आणि तिकडे पाणी मी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. ढोकळ्याच्या टीनमध्ये आपण बॅटर ओतून घेतल्यानंतर व्यवस्थित ते टॅप करून घ्यायचं आहे. त्यातील हवा आपली गेली पाहिजे त्यासाठी. आणि थोडंसं लाल तिखट काश्मीरी मी वरून भुरभुरलेलं आहे. 15 ते 20 मिनटं झाल्यानंतर ना आपला ढोकळा तयार झाला आहे का नाही आपण सुरी त्याच्यामध्ये घालून चेक करायचा आहे. सुरीला जर का ढोकळा चिटकत नसेल तर तो ढोकळा आपला परफेक्ट शिजलेला आहे. आता ढोकळा मी थंड करण्यासाठी ठेवलेला आहे. इथं मी फोडणी करण्यासाठी 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरं, मोहरी आणि तीळ हे आपल्याला घालून घ्यायचं आहे. त्यानंतर मी गॅस बंद करून त्यामध्ये कढीपत्ता ॲड केलेला आहे. चिमूटभर मी इथे हिंग घातलेला आहे. इथे ढोकळा थंड झालेला आहे. यावरती मी फोडणी ओतून घेत आहे. व्यवस्थित फोडणी घालून घ्यायची आहे. आणि तुम्ही बघू शकता सुरीच्या साहाय्याने मी दाखवलेलं आहे की ढोकळा परफेक्ट शिजलाय का नाही. अजिबात तो कुठे चिटकत नाहीये सुरीला. याचाच अर्थ ढोकळा आतपर्यंत व्यवस्थित शिजलेला आहे.
कुकरच्या भांड्यामध्ये केलेला ढोकळा उंचीला थोडासा जास्त होतो आणि एक प्लेटमध्ये पण मी केलेला आहे, तोही मी तुम्हाला दाखवते, तो थोडा उंचीला कमी होतो. त्यामुळे तुमच्याकडे जर परफेक्ट ढोकळा मेकर असेल तर तुम्ही त्यामध्ये बनवू शकता किंवा माझ्यासारखं तुम्ही कुकरच्या भांड्यामध्ये बनवला तरी चालेल. आपला इथे ढोकळा एकदम सॉफ्ट आणि स्पॉन्जी झालेला आहे. खूप खमंग असा हा ढोकळा तयार होतो आणि एकदम इन्स्टंट हा तयार होतो. याला काहीच जास्त साहित्याची गरज लागत नाही. इथं आपल्या आवडीप्रमाणे आपल्याला हे काप करून घ्यायचे आहेत. इथे मी प्लेटमध्ये करून घेतलेला ढोकळासुद्धा इथे सर्व करणार आहे. एका कमी उंचीच्या प्लेटमध्ये मी हा ढोकळा केलेला आहे. हा दुसऱ्या बॅचमध्ये मी केला होता आणि हा कुकरच्या भांड्यामध्ये केला होता. अशा प्रकारे मी सर्व ढोकळा इथे सर्व करत आहे. सर्वांनी ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? एकदम इन्स्टंट असा हा रवा ढोकळा इथे तयार झालेला आहे. खूप खमंग आणि खूप चविष्ट हा ढोकळा तयार होतो. आणि सर्वांनी मला कमेंट करून सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. Thank you.